ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत. पत्नीला वामांगी का म्हणतात? शास्त्रात पत्नीला वामांगी म्हणजे डाव्या अंगाची अधिकारी म्हणतात. म्हणून पुरुषाच्या शरीराची डावी बाजू स्त्रीची मानली जाते. याचे कारण असे की भगवान शिवाच्या डाव्या अंगातून स्त्रीची उत्पत्तीही झाली आहे, जी शिवाच्या अर्धनारीश्वर शरीराचे प्रतीक आहे. हस्तरेषाशास्त्राच्या पुस्तकामध्ये याच कारणामुळे पुरुषाच्या उजव्या हाताने पुरुषाची स्थिती आणि डाव्या हाताने स्त्रीची स्थिती पाहण्यास सांगितले आहे. स्त्रीने आशीर्वाद घेताना आणि भोजनाच्या वेळी पतीच्या डाव्या बाजूला बसावे किंवा असावे असे शास्त्रात सांगितले आहे. यामुळे शुभ परिणाम हे मिळतात. वामांगी असूनही काही कामांमध्ये स्त्रीला उजव्या बाजूला राहण्यास शास्त्र सांगते. कन्यादान, विवाह, यज्ञकर्म, जातकर्म, नामकर्म आणि अन्नदानाच्या वेळी पत्नीने पतीच्या उजव्या बाजूला बसावे असे शास्त्र सांगते. पती पत्नीच्या उजवीकडे किंवा डावीकडे बसते या श्रद्धेमागील तर्क असा आहे की ज्या कृती सांसारिक असतात त्यामध्ये पती पत्नी ही पतीच्या डाव्या बाजूला बसते, कारण हे कर्म स्त्रीविमुख कर्म मानले जाते. यज्ञ, कन्यादान, विवाह ही सर्व कामे अतींद्रिय मानली जातात आणि ती पुरुषप्रधान मानली जातात. म्हणून या कृतीमध्ये पत्नीच्या उजव्या बाजूला बसण्याचे नियम आहेत. तुम्हाला माहीत आहे का, सनातन धर्मात पत्नीला पतीची वांग वामांगी म्हणजे पतीच्या शरीराची डावी बाजू असे म्हटले जाते. याशिवाय पत्नीला पतीची अर्धांगिनी असेही म्हटले जाते. म्हणजे पत्नी ही पतीच्या शरीराचा अर्धा भाग असते. दोन्ही शब्दाचे सार म्हणजे अर्थ पती पत्नीशिवाय अपूर्ण आहे. पत्नी पतीचे जीवन पूर्ण करते, त्याला आनंद देते, त्याच्या कुटुंबाची काळजी देखील घेते आणि त्याला हव्या त्या सर्व आनंद देखील देते. समाज कोणताही असो, लोक कितीही आधुनिक असो, पण नात्याचे स्वरूप प्रेम आणि परस्पर समंजसपणाने बनलेले पती पत्नी सारखेच राहतात. प्रसिद्ध हिंदू धर्मग्रंथ महाभारतात पती पत्नीच्या महत्त्वाच्या नात्यासंबंधांबद्दल बरेच काही सांगितले गेले आहे. भीष्म पितामह म्हणाले होते की पत्नीने नेहमी आनंदी राहावे, कारण तिच्या वंशाच्या वाढ होते. ती घराची लक्ष्मी आहे. लक्ष्मी प्रसन्न झाली तरच घरात सुख समृद्धी येते. याशिवाय अनेक धार्मिक ग्रंथामध्ये पत्नीचे गुण सविस्तर सविस्तरपणे देखील सांगितले आहे. गरुड पुराणात सांगितलेल्या पत्नीच्या काही गुणांची आपण माहिती बघूया. सा भार्या ना सहा भार्या या गृहे दशा सा भार्ये यहा प्रियवंदा, सहा भार्या या पतिप्राणा, सहा भार्या या प्रतिव्रता. गरुड पुराणात पत्नीचे गुण समजून घेण्यासाठी हा एक श्लोक आढळतो. तो म्हणजे जी पत्नी गृहकार्यात निपुण आहे, जी प्रियवदनी आहे, जिचा पती तिचा जीव आहे आणि जो पती आहे ती खरी पत्नी होय. सद्गुणी पत्नी जी घरातील कामात तरबेज असते, घरातील कामे सांभाळणारी, घरातील घरामधील सदस्यांचा आदर करणारी, वडीलधाऱ्यांची आणि लहानांची देखील काळजी घेणारी पत्नी होय. जी पत्नी घरातील सर्व कामे जसे की स्वयंपाक करणे, साफसफाई करणे, घराची सजावट करणे, कपडे भांडी साफ करणे इत्यादी करते. गरुड पुराणानुसार कमी साधनातही घर चांगले सांभाळणारी पत्नी ही सद्गुणी म्हटली जाते. अशी पत्नी तिच्या पतीला नेहमीच प्रिय असते. प्रियवदनी म्हणजेच काय, तर गोड बोलणारी पत्नी. आजच्या युगात जिथे स्वतंत्र स्वभावाच्या आणि पटकन बोलणाऱ्या बायकाही आहेत, ज्यांना कोणत्या वेळी कोणाशी कसे बोलावे हेच कळत नाही. म्हणून गरुड पुराणात दिलेल्या सूचनेनुसार नवऱ्याशी नेहमी संयमी भाषेतच बोलते, हळू बोलते आणि प्रेमाने बोलते, तिलाच सद्गुणी पत्नी म्हटले जाते. पत्नी जेव्हा अशा प्रकारे बोलते तेव्हा पतीसुद्धा तिचे बोलणे लक्षपूर्वक ऐकतो आणि तिच्या इच्छा पूर्ण करण्याचा देखील प्रयत्न करतो. परंतु केवळ पतीच नाही तर घरातील सर्व सदस्य किंवा कुटुंबाशी संयमित बोलते ती सद्गुणी पत्नी असते. ज्या घरात अशी गुणी स्त्री असेल त्या घरात कधीही कलह होत नाही आणि दुर्भाग्य देखील राहत नाही. पतिपरायण म्हणजे जी पत्नी आपल्या पतीच्या शब्दांचे पालन करते ती देखील गरुड पुराणानुसार सद्गुणी पत्नी असते. जी पत्नी आपल्या पतीला सर्वस्व मानते, त्याला त्याला देवता मानते आणि आपल्या पतीबद्दल कधीही वाईट विचार करत नाही, ती पत्नी म्हणजे सद्गुणी असते. मित्र, त्यानंतर लग्नानंतर फक्त स्त्री म्हणून नाही तर पुरुषाची बायको म्हणून बनूनच नवीन घरात ती प्रवेश करते. तिला त्या नव्या घराची सूनही म्हणतात. तीच घरातील लोकांशी आणि संस्कारांशी तिचे घट्ट नाते देखील असते. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.